माननीय आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त व स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या पुण्यतिथी निमित्ताने मिष्ठान्न भोजन, नगरसेवक अंबादास धोत्रेंचा पुढाकार. पंढरपूर प्रतिनिधी. सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा वाढदिवस काल मोठ्या उत्साहात सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी कोणत्याही प्रकारचा अनाठायी खर्च न करता शालेय साहित्य, आरोग्य व लोकउपयुक्त कार्यक्रमातून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळपासूनच परिचारकांच्या पंतरत्न बंगल्यावर शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्ते, स्थानिक नागरिक व विविध क्षेत्रातील मान्यवरांची गर्दी उसळली होती. यावेळी नगरसेवक अंबादास धोत्रे मित्र परिवार यांनी त्यांच्या लाडक्या नेत्यांना शुभेच्छा देत आज 16 ऑगस्ट रोजी समाजसेवेची जाणीव ठेवत परिचारक यांच्या आपल्या वाढदिवसानिमित्त व स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या पुण्यतिथी निमित्ताने पंढरपुरातील आज गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रमात मिष्टान्न भोजनाचा उपक्रम राबवला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे, माजी नगरसेवक शिवाजी आप्पा कोळी, संचालक मनोज सुरवसे, संचालक अनंत कटप, राजाभाऊ गोसावी मेंबर, विकास टाकणे साहेब, सायबू चौगुळे मेंबर, नगरसेवक निलेश आंबरे, सुभाष मस्के सर, भाजप तालुका अध्यक्ष राजाभाऊ पावले सर, गफूर धोत्रे मेंबर, सचिन धोत्रे, बाब आंडगे, विजय चौगुले, शंकर चौगुळे, युवक नेते प्रशांत घोडके, महेश तेंडुलकर, अमर जाधव, बंटी पावले, भैया भिगे, प्रशांत धुमाळ, सूरज चौगुळे, किशोर चौगुळे, सचिन धोत्रे, महादेव धोत्रे, सुहास मोरे, पिंटू पवार यांनी उपस्थिती लावली होती. या खास दिवशी वृद्धांना स्वादिष्ट भोजन देऊन त्यांच्याशी मनमोकळा संवाद साधण्यात आला. या उपक्रमात वृद्धाश्रमातील सर्व वृद्धांना पुरी, भाजी, श्रीखंड, बासुंदी, वडे, गोड भात आदी पारंपरिक मिष्ठान्नाचे जेवण देण्यात आले. भोजनाचा आस्वाद घेत असताना वृद्धांच्या चेहऱ्यावर समाधानाचे आणि आनंदाचे भाव दिसून आले. वाढदिवसाचा आनंद केवळ केक कापण्यात नाही, तर कोणाच्या जीवनात आनंद फुलवण्यात आहे, असे मत नगरसेवक अंबादास धोत्रे यांनी यावेळी व्यक्त केले. त्यांनी वृद्धांशी संवाद साधून त्यांच्या आठवणी, अनुभव आणि भावना जाणून घेतल्या. वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापकांनाही या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले. अशा उपक्रमामुळे वृद्धांना समाजाचा भाग असल्याची जाणीव होते आणि त्यांच्यातील एकटेपणा काही काळ का होईना दूर होतो, असे ते म्हणाले.
सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून राबवलेला हा उपक्रम इतरांसाठीही प्रेरणादायी ठरणारा ठरला. यावेळी आपल्या लोकनेत्याच्या वाढदिवसानिमित्त साजरं झालेलं हे मिष्टान्न भोजन हे केवळ गोड पदार्थांचं नव्हतं, तर ते गोड संबंधाचं, प्रेमाचं आणि एकोप्याचं प्रतीक होतं, असे प्रतिपादन नगरसेवक अंबादास धोत्रे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने अंबादास धोत्रे मित्रपरिवार उपस्थित होता.